मध्ये अण्णासाहेब पाटील हे मराठा समाजाचं आंदोलन करत असताना, ते स्वतः आमदार सुद्धा असताना त्यांनी आक्रमकपणे मराठा समाजाचा प्रश्न हा विधिमंडळात लावून धरला होता. त्या काळातले बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री असताना त्यांनी अण्णासाहेब पाटील यांना शब्द सुद्धा दिला होता की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुमचा प्रश्न मार्गी लावला जाईल, मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिलं जाईल. परंतु तो प्रश्न काही मार्गी लागला नाही आणि त्या 21 मार्च 1982 रोजी मुंबईमध्ये निघालेल्या प्रचंड जनसागरासमोर अण्णासाहेब पाटलांनी संबोधित केलंय, सरकारला सुद्धा शब्द दिलाय, परंतु दिलेला शब्द सरकारने पाळला नाही. 22 मार्च 1982 या दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मराठा समाजासाठी पहिला बळी गेला आणि त्यानंतर झालेल्या बळींची संख्या आज 91 पर्यंत गेली. परंतु आतापर्यंत आलेलं प्रत्येक पक्षाचं सरकार फक्त मराठाच्या मतावरती मोठमोठे होऊन शासनामध्ये सरकारमध्ये सहभागी होतात, परंतु समाजाला न्याय देण्याचं काम कधी केलं नाही. आताचं उदाहरण जरी घेतलं, राज्यातला कुठलाही मराठा आमदार, मराठा खासदार समाजाची भूमिका कुठे मांडत नाही, किती दुर्दैव आहे. परंतु मागच्या आठवड्यात दिल्लीमध्ये झालेल्या अधिवेशनामध्ये मुस्लिम समाजाचा खासदार इम्तियाज जलील एकदम पद्धतशीरपणे सरकारला घाम फोडणारे प्रश्न त्यांनी मराठा समाजाचे मांडले. अशा लोकांविषयी आपल्याला गर्व असायला पाहिजे. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये 148 आमदार मराठा असताना सुद्धा एकही आमदार कोणी राजीनामा द्यायला तयार होत नाही, समाजाची भूमिका मांडायला तयार होत नाही. माझा तर आपल्या सगळ्या समाजाला प्रश्न आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना तुम्ही जाब विचारला पाहिजे. मतदान नाही केलं तरी चालेल, परंतु यांना प्रश्न विचारून नागडे केलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका तुम्ही का मांडत नाही? मनोज जरांगे पाटलांसारखा एक युवा मराठा कार्यकर्ता समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सुरुवातीला 2-3 महिने साष्ट पिंपळगावला उपोषण केलंय. त्यावेळेला कोविडचा काळ होता, त्याला व्यापक प्रमाणात प्रसिद्धी मिळाली नाही. परंतु मागच्या ऑगस्ट 2023 मध्ये त्यांनी जो मराठा आरक्षणाचा प्रश्न उभा केला त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यापक स्वरूपामध्ये प्रसिद्धी मिळाली आणि झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थामुळे सगळा मराठा समाज एकवटून उठला. खऱ्या अर्थानं आज आपण 3 तास फक्त आपल्या समाजासाठी देतोय. मनोज पाटील जरांगे दादा यांनी जी आचारसंहिता दिली, आदर्श रास्ता रोको, त्या पद्धतीने आपण हा रास्ता रोको 3 तारखेपर्यंत प्रत्येक दिवशी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी करायचोय. आज इंगळे साहेब एवढा मोठा रास्ता रोको असताना काही पेशंट आले, त्यांना गाड्यातून बाहेर काढून देण्याचं काम केलंय. काही विद्यार्थी परीक्षार्थी होते, त्यांना स्पेशल गाड्या करून त्यांना त्यांच्या केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही मराठा समाजाने केली. एवढ्या शांततेत पूर्ण आंदोलन करणारा हा फक्त मराठा समाज आहे. त्यामुळे तुम्ही पण थोडंसं आम्हाला सहकार्य करा. तुम्ही सहकार्य केलं, आमचे काही मुलं तुमच्यासारखे वर्दीमध्ये येणाऱ्या काळात आम्हाला दिसतील. त्यामुळे मी आपल्या सर्व बंधूंचे आभार मानतो की सर्वजण इथं थांबलात, योग्य पद्धतीने त्यांनी आदर्श पद्धतीने रास्ता रोको केला, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. यानंतर दत्ताभाऊ बरक.